शहरातील फ्लॅट संस्कृतीत सतत प्रत्येक वर्षा 2 वर्षाने घर बदलावे लागते. 2-3 महिने झाले नवीन बिल्डिंगमध्ये राहावयास आलो होतो. बिल्डिंग तशी जुनीच होती, परंतु हवेशीर होती. 4 मजली इमारतीत चौथ्या मजल्यावर आम्ही राहावयास आलो होतो. तेथे अगोदरच एक कुटुंब राहत होते. आमची थोडी ओळख झाली होती. समोरच राहावयास असल्याने व वरती कोणी नसल्याने समोरच्या वहिनी आमच्या घरी अधूनमधून येत असत. एक दिवस माझ्या बायकोच्या माहेरी अचानक जावे लागले. तेथे गेल्यावर समजले ती 3-4 दिवस येणार नाही. दुसरे दिवशी सकाळी मला उठूच वाटत नव्हते. माझे डोके खूप दुखू लागले होते. मी कसाबसा उठलो, दूध घेतले व तसाच बेडरूममध्ये झोपलो. दार ढकललेले होते. दुपारी 11:30च्या वेळेला समोरच्या वहिनी दार ढकलून तडक बायकोचे नाव घेत आत आल्या. तेव्हा माझी झोप काहीशी मोडली व मी आतूनच म्हटले, ती घरात नाहीये. माझा आवाज खोल गेलेला होता व आवाजातच मी आजारी असल्याचे बहुतेक जाणवत असावे, कारण वहिनी माझ्या आवाजाचे दिशेने बेडरूमकडे येत आजारी आहात का असे थेट विचारत आत आल्या. मी बेडवर झोपलेलो होतो. अगोबाई, काही दुखते आहे का असे त्यांनी विचारले. मी हो म्हटले तर त्यांनी काय दुखते आहे विचारले. मी म्हणालो डोके दुखते आहे, त्याबरोबर सगळे अंग दुखते आहे. त्या म्हणाल्या, काही लावले की नाही, औषध वगैरे घेतलं का? मी म्हटले घरातील औषधची बाटली सापडली नाही. तशा त्या म्हणाल्या, मला म्हणायचे मी दिली असती. मी गप्पच बसलो. तशा त्या लगेच आपल्या घरी गेल्या. त्यांना एक मुलगा आहे, तो शाळेत गेलेला होता, तर पती सकाळी ऑफिसला जातात, त्यामुळे चौथ्या मजल्यावर आम्ही दोघेच होतो. वहिनींनी एका हातात ताटात पोळी भाजी तर एका हातात विक्स व दुसरा एक मलम आणला. माझ्याजवळ येऊन थोडे खाऊन घ्या बरे म्हणत मला झोपायला लावले व म्हणाल्या, मी लावू का तुमच्या डोक्याला विक्स? मी त्यांना नको कशाला म्हणालो, पण त्यांनी असे काय करता, झोपा बरे नीट म्हणत मला थेट आदेशच दिला. मी गुलामासारखा पलंगाच्या कडेला झोपलो. तशा त्या माझ्याजवळ बसल्या व माझ्या डोक्याला विक्स लावू लागल्या. मला तर काय होते आहे हे समजतच नव्हते. मी त्याच्याबद्दल कधीही असा विचार केला नव्हता, पण एक जवान स्त्री जवळ बसून डोक्याला चोळत असेल तर कोणाची नियत फिरणार नाही. व वहिनी तर तशी गोरीपान व अत्यंत सुंदर होती, त्यामुळे मी तर पुरता घायाळ झालो. त्यांनी माझ्या नजरेला नजर भिडवली व माझे विचार बदललेले आहेत हे नक्कीच ओळखले, कारण त्या अजून सैल झाल्या. आज बहुतेक माझ्या एकटेपणाचा फायदा घ्यायचाच असेच त्यांनी ठरवले होते.
की काय कोण जाणे व त्यांनी डोके दाबता दाबता माझ्या बायकोबद्दल विचारपूस करायला सुरुवात केली. ती 2-3 दिवस येणार नाही म्हटल्यावर त्यांनी माझ्यावर पहिले जाळे टाकले व डोके दाबता दाबता माझ्या गालावरून नकळत बोट फिरवले. मी त्यांनी डोळे बंद करून घेतले व त्यांना मिळायचा तो इशारा मिळाला. त्यांनी मला विचारले, फक्त डोकेच दुखते आहे की अजून काही दुखते आहे? मी म्हटलं, अहो सगळे अंग दुखते आहे. त्यांनी लटकेच खरंच म्हणत, मग काय सगळे अंग दाबून देऊ काय? मी म्हटले, अहो कशाला उगाच त्रास, पण आपण डोके दाबले व ते उतरले पण. वहिनीला कळून चुकले होते की आग दोन्ही बाजूला लागलेली आहे, पण सुरुवात कोणी करायची व कशी करायची हा बहुतेक प्रश्न होता. तेव्हा मी म्हणालो, तुमच्या हातात तर जादू आहे, ही जादू इतर ठिकाणी फिरली तर तेही दुखायचे राहील, असे म्हटले. मला माहीत होते वहिनींनी आज म्हणायची तयारीच केली, त्यामुळे नाही म्हणणार नाहीत. त्या म्हणाल्या, उगाच काहीतरी, असे काही नाही. काय दुखते आहे विचारले तेव्हा मी म्हणालो, अहो सगळे शरीर दुखत असले तरी पाय खूप दुखत आहेत. तेव्हा त्यांनी माझे पाय चोळायला सुरुवात केली. मी लुंगी घातलेली होती, त्यामुळे त्यांना जादा परिश्रम घ्यावे लागले नाहीत व माझी परवानगीही घ्यावी लागली नाही. त्यांनी माझे पाय दाबता दाबता हळूहळू वरती करण्यास सुरुवात केली व एक वेळ तर त्यांचा हात माझ्या मांड्या चोळताना माझ्या बोक्याला घासून गेला. त्यांच्या ताठरतेचा अंदाज वहिनींनी घेतला. आता मला राहवले नाही व मी उठून बसत त्यांना मिठी मारून थेट मुद्द्यालाच हात घातला. त्यांनी, अहो हे काय करता आहात, असे काय करता आहात, हे बरोबर नाही, कुणी येईल ना, असे म्हणत उगाचच विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण तो वरवरचा होता. मी तोपर्यंत पटापटा विविध ठिकाणचे किस घेऊन त्यांचे मम्मे दाबण्यास सुरुवात केली होती. आता त्यांचा विरोध मावळला होता व त्यांचेही हात माझ्या केसात फिरू लागले होते. त्यांनी मला साथ द्यायला सुरुवात केली. मी त्यांना पुरते चोळून काढले. तशा त्या खूपच गरम झाल्या व माझे एक एक कपडे काढावयास सुरुवात केली व आता आम्ही दोघे पूर्ण विवस्त्र झालो होतो. माझा बोका पूर्ण ताकदीने उड्या मारत होता व त्याला पाहून वहिनींनी, अहो केवढा आहे हा, असे म्हणत त्याला कुरवाळायला सुरुवात केली. मीही त्यांचे कपडे काढण्यास सुरुवात केली व त्यांना माझा बोका चोखायला सांगितले. तेव्हा त्यांनी नको नाही म्हणत त्याची फक्त पप्पी घेतली, पण ते पूर्ण घेऊन बघा खूप मजा येईल असे म्हटले असता त्यांनी बळच त्याचे पुढचा शेंडा घेतला व चोखला. आता आता त्या पुन्हा पुन्हा तसे करू लागल्या व हळूहळू सगळाच तोंडात घेतला. मी तर पार उडायला लागलो होतो. शेवटी 69 पद्धतीने त्यांची मांजर मी चाटू लागलो व त्या माझा बोका चाटू लागल्या व यातच त्यांचे पाणी आले व त्यांनी मला जोरात आवळले व म्हणाल्या, मी तर संपले. तसे मी म्हणालो, असे काही नाही व त्यांना सरळ झोपवत त्यांची मांजर चोळायला सुरुवात केली. आता मी माझा बोका त्यांच्या चकोलीत घालणार हे त्यांच्या लक्षात आले व त्या म्हणाल्या, अहो हा एवढा मोठा कसा जाणार, खूप त्रास होईल हो. तसे मी म्हटले, तुम्ही काळजी करू नका पाहू, काहीही त्रास होणार नाही, उलट तुम्हाला खूप मजा येईल. व त्यांनी तयारी दाखवली. तसा मी माझा बाबूराव त्यांच्या गेटवर ठेवला व एक जोरदार झटका मारला. तशा त्या विव्हळल्या. मेले मेले सोडा, मेले काढा ते मेले. तसा मी थोडा आत गेलेला माझ्या बोक्याला अजून एक जोरदार झटका मारला व अर्ध्याच्या वर त्याला आत ढकलले. तशा त्या अधिकच ओरडू लागल्या. मी तसाच त्यांच्यावर पडलो व धक्के मारू लागलो व तोंडाने त्यांचे तोंड गप्प केले व मुखमर्दन सुरू केले. काही सेकंदात त्यांचा त्रास कमी झाला असावा. त्या आता मला खालून साथ देत होत्या. आपल्या हाताने मला दाबत होत्या व हळूवार ऊ ऊ आ उई मा मेले म्हणत होत्या. त्यांना त्रासही होत होता व मजाही येऊ लागली होती. तशा त्या अधिकच गरम झाल्या व मला शिव्या देऊ लागल्या. मला जोरात करा, फाड लवकर फाड, आज मला सोडू नका असे म्हणत अधिकच जवळ ओढत होत्या. 2-3 मिनिटे असे सुरू असतानाच एकदा तर त्यांनी आपले पाय मला जाम आवळले. नखे माझ्या पाठीत घुसवत जोरात आपले पाणी सोडले. मी मात्र अद्यापही जोरात होतो. काही वेळाने माझेही पाणी आले व मी ते कोठे सोडू म्हणून विचारले तर त्या म्हणाल्या, आतच सोडा. व मी जोरदार पिचकारी आतच सोडली. घड्याळात 1:30 वाजले होते. आम्ही तसेच पडून राहिलो. आज मला प्रथमच एवढे स्वर्गसुख मिळाले असे म्हणत आमचे हे खूप कमी वेळात बाजूला होतात असे म्हणत आपण अतृप्त असल्याचेच एक प्रकारे सांगितले. दुपारी 4:30पर्यंत अजून एक राऊंड मारून आता जमेल तेव्हा मला तुम्ही हवे आहात असे म्हणत त्यांनी माझा निरोप घेतला. आता आम्ही वेळ मिळेल तसा व वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्था लावून आमची तृप्ती करून घेतो. गेली 2 वर्षे हा उद्योग सुरू असून वहिनी मनापासून खुश आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कॉमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व अशाच कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.